श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र वडगाव कडे येथे भव्य गुरुचरित्र पारायण सोहळा. पाचोरा तालुक्यातील वडगाव कडे येथे श्री स्वामी समर्थ व बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणित गेल्या दोन हजार चार सालापासून सेवा केंद्राला सुरुवात झाली असून दरवर्षी गुरुचरित्र पारायण दत्तजयंतीनिमित्त सेवेकरी करत असतात. तसेच याही वर्षी सालाबादाप्रमाणे जवळपास एकसष्ट सेवेकरी गुरुचरित्र पारायणाचा लाभ घेत आहे. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये गुरुचरित्राची सेवा सेवेकरी रुजू करत आहे. यामध्ये महिला, पुरुष, बालक सर्वांनी सहभाग घेतला आहे. सकाळी भूपाळी आरती, साडेदहा वाजता महानैवेद्य आरती, आठ ते दहा गुरुचरित्र पारायण वाचन व सायंकाळी गीताई मनाचे श्लोक, विष्णू सहस्त्रनाम वाचन सेवेकरी घेत असतात. दत्त जयंतीपर्यंत हे पारायण होणार आहे व दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी पारायणाची सांगता करण्यात येणार आहे, अशी माहिती कडे वडगाव येथील याज्ञिकी संदीप पाटील यांनी यावेळेस दिली. यावेळी अतुल पाटील, दीपक गवळी, गौरव पाटील, गोपाल पाटील, उमेश पाटील, विकास पाटील, ज्ञानेश्वर पाटील अशा सेवेकऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.